तर मोर्चे काढणाऱ्यांची मुलं ही नेमकी कुठल्या शाळेत शिकली असा सवाल भाजपा आमदार अमित साटम यांनी ठाकरे बंधूंना विचारला. तुमच्या मुलांनी मराठी सोडून कुठल्या परदेशी भाषा निवडल्या असा सवालही साटम यांनी विचारलाय. तर भाजपचे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सुद्धा उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. हिंदीचा निर्णय उद्धव ठाकरे यांच्या काळातच घेण्यात आला, मात्र तो निर्णय फडणवीस यांनी बदलला असा दावा चव्हाण यांनी केलाय.
स्वतःचं संपलेलं राजकीय अस्तित्व पुन्हा एकदा जिवंत करण्याकरता जे राजकारण करत आहेत त्यांना माझा एकच सवाल आहे, राजकारणासाठी मराठी, स्वतःच्या कुटुंबियांकरता इंग्रजी व इतर विदेशी भाषा. आज सामान्य मराठी माणूस यांना सवाल करीत आहे की तुमची मुलं कुठल्या माध्यमाच्या शाळांमध्ये शिकली, ती शाळा आणि कॉलेजमध्ये असताना मराठी सोडून कोणत्या कोणत्या विदेशी भाषा त्यांनी ऑप्ट केल्या होत्या, या सवालाचा जबाब पहिला त्यांनी द्यावा आणि नंतर मराठीच्या नावावरती राजकारण करावं.
या संदर्भात उद्धवजी ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांनी केलेलं जी पद्धत होती त्या पद्धतीला मान्यता कोणी दिली तर उद्धवजींनी दिली. त्यामध्ये हिंदी कंपल्शन होतं, ते काढण्याचं काम या सरकारने केलं. हे आपण सर्वांनी लोकांपर्यंत पोहोचवणं हे गरजेचं आहे. खरं तर त्यासाठी अभिनंदन करणं, अभिनंदनास पात्र हे सरकार आहे असं आपण म्हटलं पाहिजे असं मला वाटतं.